Fire! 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 खाली कर. पेश कर. फायर!
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. नंदुरबारच्या बाल शहिदांना स्मृतिदिनानिमित्त शहीद स्मृती जिल्हा पोलीस दलातर्फे मानवंदना. महात्मा गांधीजींच्या विचाराने प्रेरित होऊन नऊ ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीसला इंग्रजांना चले जाव आदेश दिला. यानंतर गावोगावी प्रभात फेऱ्या बोलवल्या. त्याच अनुषंगाने नऊ सप्टेंबर एकोणावीसशे बेचाळीसला नंदुरबार शहरात शिरीष कुमार मेहता यांच्यासह त्यांचे मित्र लालदास शहा, धनसुखलाल वाणी, शशीधर केतकर, घनश्याम शहा यांनी देखील प्रभात फेरीत सहभाग नोंदवला. ब्रिटिश सरकारविरुद्ध स्वातंत्र्याचा लढा पुकारला होता. अशातच शहरातील माणिक चौकात इंग्रज पोलिसांनी शिरीष कुमार व त्यांच्या मित्रांसमोर बंदूक ताणली. मात्र शिरीष कुमार मेहता व त्यांच्या मित्रांनी वंदे मातरम, भारत माता की जय असा जयघोष निरंतर सुरूच ठेवला होता. इंग्रजांनी एका मागोमाग एक या बालकांवर गोळ्या झाडल्या. या गोळीबारामध्ये नऊ सप्टेंबर एकोणावीसशे बेचाळीस रोजी शिरीष कुमार मेहता, लालदास शहा, धनसुखलाल वाणी, शशीधर केतकर, घनश्याम शहा हे शहीद झाले. यानंतर या चौकाला शहीद स्मारक चौक अशी ओळख निर्माण झाली. गेल्या अनेक दशकांपासून शहीदांना मानवंदना देण्यात येते. आज नऊ सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता शहीदांना स्मरण करत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबारच्या या बालशहीदांना श्रद्धांजली अर्पण करीत नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने हवेत तीन राऊंड गोळीबार करत मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, शहर पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, समारंभाचे माननीय प्रवक्ते प्राध्यापक अभिजित पितांबर सरोदे, कुंदाताई सरोदे, शहीद स्मृतीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमणलाल शहा, उपाध्यक्ष कीर्तिकुमार सोलंकी, कार्यवाह प्राध्यापक राजेंद्र शिंदे, निंबाजीराव बागुल, मनीष शहा, कैलास मराठे, रमाकांत पाटील, राजूभाई सोमानी, राहुल शिंदे, मिलिंद माळी, शरद कुमार शहा, गोविंद अग्रवाल, प्रवीण पाटील, के डी गावित शैक्षणिक संस्थेचे राजेंद्र कुमार गावित, डॉक्टर विभूती गावित, डॉक्टर ऋषिका गावित, प्राचार्य Sushma Shah, Meenakshi Bhadane, doctor Sunil Kuwar, doctor A S V Deore, माजी प्राचार्य बी एस पाटील, ईश्वर धामणे, राहुल मोरे, रुपेश चौधरी, सीतादेवी चौरे, संदीप चौधरी, डॉक्टर नरेंद्र पाटील, महादू हिरणवळे, नितीन पाटील, सुनील कुलकर्णी, सुरेश जैन यांसह शहरातील आदर्श मराठी विद्या मंदिर, सरदार पटेल प्राथमिक शाळा, प्यारीबाई ओसवाल प्राथमिक विद्या मंदिर, काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी प्राथमिक विद्या मंदिर, श्रीमती हिगो श्रॉफ ज्युनियर कॉलेज, महिला महाविद्यालय, जिजामाता महाविद्यालय या शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय, जय बाल शहीद अमर रहे या घोषणांनी परिसरात देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. केडी गावित सैनिकी विद्यालय पथराई तर्फे विद्यार्थ्यांनी शहीदांना मानवंदना दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार सोनवणे यांनी केले. जिल्हा लोकमान्य टिळक वाचनालय, युवक भारती फाउंडेशन यासह विविध संघटनांचे पदाधिकाऱ्यांचा सहभाग होता.
सप्टेंबर हा शहीद दिन म्हणून आज साजरा केला जातो. नंदुरबार शहरामधील सर्व बालकांनी शिरीष कुमार सहित पाच ते सहा बालक या ठिकाणी ते शहीद झाले होते. त्यांच्या आठवणी व्हाव्या, त्यांच्यामधून विद्यार्थ्यांना आणि जनतेला एक, एक त्यांच्या मनामध्ये देशाबद्दलची आत्मीयता, देशाबद्दलचं प्रेम त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं आणि या शूर बालवीरांनी जे स्वातंत्र्यासाठी लढले त्याच्यामध्ये त्यांचं योगदान कसं असतं हे लहानपणापासून मुलांच्या मनामध्ये बसलं तर देशप्रेम मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये निर्माण होतं. आज त्र्याऐंशी वर्ष या गोष्टीला पूर्ण होत आहे आणि त्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी नऊ सप्टेंबर हा शहीद दिनानिमित्त वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी जमा झालेले होते. त्यांनी सर्वांनी या ठिकाणी शहीदांना मानवंदना दिली. त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होते. तर हे जे काम शहीद स्मृतीच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं चालत राहतं आणि या स्मारकाचं सुद्धा जे काही प्रतिष्ठा असते ती प्रतिष्ठा ठेवण्याचं काम हे शहीद स्मृती करत असते. तर अशा पद्धतीचं आज नऊ सप्टेंबरच्या शहीद दिनाच्या निमित्तानं सर्वांचं मी स्मरण करतो, त्यांना अभिवादन करतो.